एका वडिलांसाठी मुलगी ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात कोमल आणि मौल्यवान नातं असतं. तिचे पहिले पाऊल, तिचे पहिले स्मित, तिचा पहिला बाबा, प्रत्येक क्षण त्यांच्या आठवणीत कोरला जातो. आजकाल सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, पण काही व्हिडिओ असे असतात जे अनेक हृदयाला स्पर्श करतात. सध्या असाच एक भावनिक व्हिडिओ अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरतोय. घटस्फोटानंतर वेगळे राहणाऱ्या आईवडिलांच्या वादाचा फटका सर्वात जास्त मुलांनाच बसतो, हे या व्हिडिओमध्ये प्रकर्षानं जाणवते. आपल्या लहान मुलीची फक्त एक झलक पाहण्यासाठी एका वडिलांनी केलेला प्रयत्न आणि त्या क्षणी दिसणारं प्रेम व आपुलकी लोकांना भावते. हा व्हिडिओ वडील मुलगी यांच्या नात्याबद्दल आहे, जिथं वडील आणि त्यांची पत्नी घटस्फोट घेतात, पण वडील अजूनही आपल्या मुलीवर तितकंच प्रेम करतात. दररोज तिचे वडील तिच्या शाळेत जाणाऱ्या रस्त्यावर मोटरसायकलवरून उभे असतात. तिची फक्त एक झलक पाहण्याची वाट पाहत असतात. ते तिच्याशी बोलण्यासाठी, तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासाठी आतुर असतात. हा व्हिडिओ अनेकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण करतो की मतभेद मोठे की मुलांचं प्रेम? व्हिडिओमध्ये वडील रस्त्याच्या कडेला उभे असल्याचं दिसत आहे आणि मुलगी तिच्या मैत्रिणींसोबत शाळेत जात आहे. वडिलांना पाहताच ती आनंदानं उड्या मारते. तिच्या चेहऱ्यावरील हास्य आणि त्या क्षणातील निरागस भावना कोणालाही भावनिक करील. वडील फक्त विचारतात, तू ठीक आहेस ना? त्यावर ती चेहऱ्यावर मंदहास्य आणून उत्तर देते आणि ती निघून जाते. पण वडील वळून तिला वारंवार जाताना पाहतात. त्या क्षणी त्याला दिसणारं प्रेम आणि वेदना दोन्हीही भावना हृदयद्रावक आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी भावनिक प्रतिक्रिया दिल्या. अनेकांनी पाहिले, मतभेदांचा परिणाम मुलांवर होतो हे पाहून मन भरून आलं. काहींनी तर म्हटलं, नवरा बायको वेगळे झाले तर काहींचं प्रेम नातं तुटत नाही, फक्त त्यांचा भार मुलावर पडतो. काहींनी दोन्ही पालकांना जबाबदार ठरवत लिहिलं, आपण या जगात मुलांना आणलंय तर त्यांना आपल्या मतभेदांची शिक्षा का द्यायची?